हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया तीळ आणि गुळाचे लाडू. तर सर्वात आधी तिळाला साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक बारीक माती असते किंवा थोडा कचरा असतो, तर ते बघून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. तर तीळ भाजताना लगेच भाजल्या जातात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त आपण गॅस वगैरे फुल केला तर ते लगेच करपतात पण आणि उडतात पण. तर गॅस मीडियम करून व्यवस्थित तीळ भाजून घ्यायचे. हलकेसे तीळ भाजले की त्याला काढून घ्यायचे आणि अर्धा किलो इतके मी तीळ घेतलेले आहेत बघा. अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, तर अर्धा किलोच गूळ पण घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तीळ भाजून झालेत, मी काढले तिळाला बाजूला आणि कढईमध्ये 1 ते 2 चमच आपल्याला तूप टाकून घ्यायचे आणि गूळ जो आहे तो पण मी अर्धा किलो इतकाच घेतलेला आहे. सेम प्रमाणामध्येच गूळ घ्यायचा आहे किंवा तुम्ही थोडंसं गोड कमी खात असाल तर थोडंसं कमी केलं तर चालेल, पण सेम सेम प्रमाण जर घेतलं तरी पण परफेक्ट असे लाडू बनतात. बघू शकता गुळाला थोडंसं हलकंसं आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं. गूळ मेल्ट झाला की त्याचा पाक झाला का नाही पाण्यामध्ये टाकून बघायचे. जास्त कडक अशी कँडीसारखी गोळी झाली तर एकदम कडक होतात लाडू, त्यासाठी जास्त गूळ शिजू नाही द्यायचा आपल्याला. हलकेसे थोडेसे <clears throat> नरम असेच लाडू पाहिजेत. तर बघू शकताय आता एकदम छान असा पाक आपला झालेला आहे. तर पाण्यामध्ये त्याची थोडंसं पाक टाकून बघायचं आहे. तर ह्या नरम जर असेल तो तर आपले लाडू असे हलकेसे नरम होतात, जास्त कडक झालं तर कडक होतात. तर पाक आता एकदम छान झाला आहे, व्यवस्थित परफेक्ट. त्याच्यामध्ये आता आपण तीळ टाकून घेऊया. तीळ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सारण मिक्स झालं की गॅसला बंद करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा गरम गरम असतं हे सारण तेव्हाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. आपण जर जास्त वेळ ठेवलं तर ते एकदम जाम होतं, त्यासाठी जेव्हा मिक्स होतं सारण तेव्हा लगेच आपल्याला लाडू करून घ्यायचे आहेत. बघू शकताय एकदम परफेक्ट असं सारण झालेलं आहे. आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याच्यानं लाडू बांधून घ्यायचे आहेत, कारण गरम गरम सारण असतं तर हाताला पाणी लावा आणि हलक्याशा हाताने लाडू बनवून घ्या. बघू शकताय तुम्ही एकदम छान असं सारण झाले, परफेक्ट, एकदम मस्त असा लाडू आपला रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे सर्व लाडू आपल्याला बनवून घ्यायचे.
आणि भरपूर सारण आसन आणि नंतर ते थोडंसं थंड जर झालं तर हलकासा गॅस चालू करायचा, एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि परत चिटकलेलं सर्व सारण काढून घ्यायचे आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचेत आपल्याला. बघू शकताय तुम्ही, गरम गरम असतानाच मी सर्व लाडू बांधून घेतलेत. आता खाली जे सारण राहिले ते असं थोडंसं, तर त्याला थोडंसं गॅस चालू केला आहे बघा, कमी करून ठेवला आहे. आणि आता बाजूचं जे आहे सर्व काढून त्याचे पण लाडू बांधून घेते. तर अंदाजा व्यवस्थित येत नाही बऱ्याच जणांना लाडूचा, मी सांगते त्याप्रमाणे परफेक्ट आहे, तुम्ही करून बघा, एकदम व्यवस्थित लाडू होतील. आणि जर रेसिपी आवडली तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती छान असे लाडू झालेत आपले. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.